मित्रांनो, राज ठाकरे यांच्यावर त्यांच्याबद्दल द्वेष मत्सर ज्यांच्या मनात आहे त्यांनी आरोप केला, सुपारी वगैरे वगैरे. त्यानंतर राज ठाकरे यांच्यावर असं दिसतंय की सगळ्याच पक्षाचे लोक कमी अधिक प्रमाणात तुटून पडतायत. ओबीसींचे पण पडतायत, मराठ्यांचे पण पडतायत, दलित मुसलमान यांचे पण नेते काही त्यांना अनुकूल दिसत नाही. मराठी माणसामध्ये वेगवेगळी मतमतांतरं आहेत, पण तरी राज ठाकरे यांचा रिलेव्हन्स आगामी विधानसभा निवडणुकीत कायम आहे. राज ठाकरे काय करतात, कसं करतात, काय साधतात, त्यांना कसा प्रतिसाद मिळतो निवडणूक पूर्व वातावरणात आणि निवडणुकीमध्ये मतदानाच्या दिवशी, याच्याबद्दल खात्रीशीरपणे कोणी काही सांगू शकत नाही, खरंच नाही सांगू शकत आहे. तर त्यांचे लोक सांगू शकणार नाहीत कदाचित. त्यांनाही अजून संभ्रम आहे की भ्रम नाही, संभ्रम आहे. संभ्रम आहे म्हणजे असं का तसं असं कळत नाही आहे त्यांना. त्यांना एकदा असं वाटतं की राजसाहेबांनी घेतली ती लाईन एकदम परफेक्ट आहे, की आपल्या बळावर आपण उभे राहू, आपल्या जागा आपण निवडून आणू आणि त्या बळावर मग कुठे काय कोणाशी हे करायचे. कारण त्यांनी असं एक वाक्य चांगलं वापरलं आहे, सूचक वापरलंय की माझी मनसेची माणसं आमदार सत्तेत बसतील असं मी बघेन. हे वाक्य ना मला उद्धव ठाकरेंच्या त्या वाक्याशी साम्य असलेलं वाटतं की ज्याच्यात ते म्हणाले होते की आम्हाला सगळे ऑप्शन्स ओपन आहेत. ज्यावेळेला भाजप आणि त्यांनी मिळून निवडणूक लढवली आणि दोघांना मिळून क्लिअर बहुमत मिळालं आणि तरी टाळाटाळ चालू होती मुख्यमंत्रीपदावरून, त्यावेळेला ते असं म्हणाले की आम्हाला ऑप्शन्स ओपन आहे. आणि त्यांनी खरोखरच मग भाजपला दाखवून दिलं की आम्हाला दुसरा ऑप्शन ओपन आहे. राज ठाकरे यांना पण शक्यता अशी आहे मित्रांनो की त्यावेळेला दोन्ही ऑप्शन्स ओपन असतील आणि त्यांना ठरवायचं असेल की कोणत्या अटी शर्तींवर मी कोणता ऑप्शन निवडतो, म्हणजे तेवढी ताकद त्यांच्याकडे असेल, म्हणजे तेवढे आमदार त्यांच्याकडे असतील. यासाठी किती आमदार लागतील तुमची कल्पना आहे की अशी डिक्टेटिंग पोझिशन, मी किंग मेकर असं डायरेक्ट म्हणत नाही मी, किंग मेकर या संज्ञेला खूप मोठा गहन असा अर्थ आहे आणि असं मोठा चंक त्याच्यासाठी पाहिजे. पण ज्याला आपण म्हणू की एक वजन त्यांनी त्या पारड्यात टाकलं तर ते पारडं झुकेल. इतपत किती आमदार यायला पाहिजेत मनसेचे? तुम्हाला काय वाटतं किती यायला पाहिजे? मला असं वाटतं की किमान पंचवीस आमदार यायला पाहिजे. अशी ताकद जर दाखवायची असेल आणि असं मध्ये बसून जर म्हणायचं असेल की आम्हाला सगळे ऑप्शन्स ओपन आहेत, तर किती पाहिजेत? मिनिमम पंचवीस पाहिजेत आणि पन्नास म्हणजे सोन्याहून पिवळं. म्हणजे काय त्याला कौतुकाला सीमाच नाही. मग राज ठाकरेंचे एक वरून जर पन्नासवर गेले आणि जाऊ शकतात, त्याला काय, ज्यांचे शून्य होते त्या केजरीवालांचे ऐंशीपैकी अठ्ठ्याहत्तर आले होते ना. आता काय होतं की केजरीवालांच्या जादुई करिश्म्याशी तुलना राज ठाकरेंची आता करणं शक्य होत नाही. याचं कारण आता केजरीवाल फार वाईट रीतीने बदनाम होत आहेत, काय चक्रात अडकलेत वगैरे वगैरे. पण राज ठाकरेंच्या बाबतीमध्ये असा चमत्कार होऊ शकतो, पंचवीस पन्नास येऊ शकतात त्यांचे, आणि ती मतं येतील कुठून तुम्हाला वाटतं? ती मतं कोणाची असतील? मला असं वाटतं की ही ना तरुणांची मतं असतील. हां ठीक आहे, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, मला लक्षात येते की मुसलमान तरुणांची नाही मिळणार त्यांना, ती उद्धवल्या जातील. पण दलितांची, दलित तरुणांची मिळू शकतील, कारण ती एक मिलिटन्सी आहे दलित तरुणांमध्ये, आणि त्या मिलिटन्सीचा प्रतिनिधी आज महाराष्ट्रामध्ये एकच आहे. बाकी हे सगळे काय म्हणतात त्याला थकलेले आहेत, विझलेले दिवे नाही म्हणणार तरी मंदावलेले दिवे, अगदी पवार साहेबांपासून, पटोलेपासून, उद्धवपासून सगळे. आत्ता तेजपुंज ज्योत जर कुणाची असेल अर्थातच राज ठाकरे. त्यांचं वय, ते आजोबा झालेत वगैरे हे सगळं बाजूला ठेवा, आता सगळेच एक उद्धव सोडून सगळे आजोबा झालेले आहेत. आता बिचाऱ्या आदित्यचं लग्न कधी होईल आणि कधी त्याला मुलं होतील ते लांबची गोष्ट आहे. म्हणजे असा वयाने तो आजोबा नाही पणजोबाच दिसतो उद्धव, तो भाग सोडूया, आज तो विषय नाही आपला. पण आता ज्याला तेजाची आवड आहे, ज्याला लखलखीत तेजाची आवड आहे, ज्याला असं कुठेतरी एक असं चैतन्याने भारलेलं नेतृत्व पसंत वाटतं, आणि हा आपलं भलं करेल आणि बुरं करणाऱ्यांना धडा शिकवेल, हे पण आहे बरं का. नुसतं भलं करेल नाही, आपलं बुरं करणाऱ्यांना धडा शिकवेल असा विश्वास वाटावा, असा राज ठाकरे सोडून दुसरा कोण नेता आहे सांगा मला, कोण? भले आज तो सत्तेत नसले राज ठाकरे तरी देखील लोक त्यांच्याकडे जातात ना आशेने, अपेक्षेने आणि आत्मविश्वासाने जातात, खात्रीने जातात की हा माणूस आमचा प्रश्न सोडवेल, सोल्युशन देईल आणि ते सरकारकडून इम्प्लिमेंट करून घेईल आणि सरकारही त्यांना महत्त्व देतं ना. ते का देत नाही? दोन्ही आहे, दोन्ही दोन्ही त्यांच्या उपयुक्तता शक्तीपेक्षा उपद्रव शक्ती जास्त आहे हे मलाही माहिती आहे आणि मलाही मान्य आहे.
त्यात काय हरकत नाही ना. या देशामध्ये उपयुक्ततेपेक्षा उपद्रवकारकतेलाच अधिक महत्त्व सत्ता देत आले आतापर्यंत. त्यामुळे मला स्वतःला असं वाटतं की ज्या ज्या तरुणाला ना महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने बदल हवाय, हे आता दोन्ही ना कसं आहे ना वापरून झालेले आहेत, होय की नाही? महाआघाडीचं सरकार आपण पाहिलं आहे, महायुतीचं सरकार पाहिलं आहे. आता या दोन सरकारांचा अनुभव घेतल्यावर लोकांना असं वाटण्याची, विशेषतः तरुणांना असं वाटण्याची शक्यता आहे, जो सदुसष्ट टक्के आहे, की आता बदल हवा. आणि Raj Thackeray represents change, total change. आता दुर्दैवाने त्यांना एकशे पंचेचाळीस वगैरेचं जर मिळण्याची शक्यता जरा जरी असती ना, तरी खरंच महाराष्ट्रामध्ये आमूलाग्र बदल झाला असता आणि राज ठाकरे मुख्यमंत्री म्हणून काहीतरी अद्भुत घडवून गेले असते, हे खरं आहे. पण आता एकशे पंचेचाळीस नाही आहेत दृष्टीपथात, हेही आपल्याला कबूल करायला पाहिजे. पण पंचवीस पन्नासला सुद्धा ते महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देऊ शकतात. कसं आहे की आधीचे मोदी आणि आता एन डी एतले मोदी याच्यातला फरक बघा ना तुम्ही, की वक्फ बोर्डाचं विधेयक कालत्रयीत त्यांनी संसदीय समितीकडे पाठवलं नसतं, मोदींनी पासच करून घेतलं असतं, पण त्यांना मेजॉरिटी नाही आहे आता. आणि प्रेशर ग्रुप्स विरोधी पक्षांचे, स्वतःचे सोडा, विरोधी पक्षांचे प्रेशर ग्रुप इतके पॉवरफुल आहेत की त्यामुळे त्यांना ते संसदीय समितीकडे पाठवणं भाग पडलं राव, नाही का? आता काल बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदींमध्ये केवळ संमिश्र सरकार असल्यामुळे होत असलेले बदल बघा की काल त्यांनी पहिल्यांदा त्यांच्या आजवरच्या भाषणामध्ये सेक्युलरिझम हा शब्द वापरला, सेक्युलर इंडिया हा शब्द वापरला. मोदी हिंदू राष्ट्र करायला निघाले होते, ते सेक्युलरिझमची भाषा करतात. हा या लोकसभा निवडणुकीतला पराभवाचा चमत्कार आहे. दोनशे चाळीसवर आले, सत्तेवर आले, ठीक आहे, पण ती सत्ता कशी आहे बघा ना, की निमी नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू हे काय भरोशाचे गडी आहेत का? आणि मला असं वाटलं होतं की महिना दोन महिन्यामध्ये पक्षांची फाडाफाडी पोडापोडी करून काहीतरी एक तीनशेपर्यंत, निदान दोनशे बहात्तरपर्यंत तरी संख्या नेऊन ठेवतील भारतीय जनता पक्षाच्या. पण आता यायला तयार नाहीत लोक असं दिसत आहे. म्हणजे मी काही लोकांशी बोललो होतो, ते म्हणाले भाजपत यायला नाही आहे तयार कोणी आता. ते म्हणतात की आता थोड्या दिवसात कदाचित हे सरकार पडलं आणि इंडियाचं सरकार आलं, कुठे बुडतं जहाज वाटायला लागलं लोकांना, विश्वास गेला लोकांचा. आणि मोदी बदलले हो, तर उद्या पंचवीस पन्नास आमदार जर राज ठाकरेंकडे असतील, महाराष्ट्राचं राजकीय, प्रशासकीय, शैक्षणिक, आर्थिक, सांस्कृतिक सगळ्या याच्यावर ते परिणाम करतील. मुख्यमंत्री न होताही ते मुख्यमंत्र्याला भाग पाडतील. ती ताकद त्यांना मिळावी अशी इच्छा असलेला मोठा वर्ग महाराष्ट्रात आहे असं मला वाटतं. लोकांना अंकुश हवाय सत्तेवर. उद्धवची सत्ता अनिर्बंध होती, महायुतीची अनिर्बंध आहे. फडणवीस लोकांच्या मनातून सॉरी टू से बट उतरलेले आहेत. शिंदे शाबूत आहेत पण फडणवीस उतरलेले आहेत. त्यामुळे अजितदादा तर काय म्हणतात त्याला अवशेषच राहिले, आता नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे ज्याच्याकडे आशेने बघावं, अपेक्षेने बघावं, ज्याचा प्रेशर ग्रुप, मी आता राज ठाकरे यांच्याकडे ठीक आहे, त्यांना मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार म्हणून मनसेने जाहीर करावं आणि राज ठाकरे यांना पण मी सल्ला देईन की महायुती आणि महाआघाडी हे दोघं जर जाहीर करणार असतील त्यांचा मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार म्हणजे उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे किंवा फडणवीस, तो सोडा, तर ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की मनसेने मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार म्हणून जाहीर केलं पाहिजे की आमचे मुख्यमंत्री ते, आणि इतरांनी पुढाकार घेतला पाहिजे. राज ठाकरेंनी स्वतःच्या तोंडाने बोलावं की मी पुढला मुख्यमंत्री, माझ्या हातात एक दिवस सत्ता द्या असं ते बोलले ना, that's enough. आता हे बाळा नांदगावकर पासून, अविनाश जाधव पासून तर अभिजित पानसे पासून तर राजू पाटील पासून तर ते सगळं शालिनीताई अमुक तमुक या सगळ्यांचं काम आहे की त्यांनी एक ठराव करून आमचे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार हे एकनाथ शिंदे आपला तुमचे राज ठाकरे असतील असं जाहीर करावं. आवश्यक आहे ते, तरच त्यांना मतं मिळणार आहेत. जे पंचवीस पन्नास उमेदवार येणार ना ते राज ठाकरे असणार आहेत, ते थोडेच त्यांच्या नावाने निवडून येणार आहेत, ते राज ठाकरे यांच्या येणार आहेत. पण याचा परिणाम कोणावर होईल हा एक प्रश्न आपला राहिलेला आहे. मी तो आता घेतो की महायुतीवर होईल का महाआघाडीवर होईल. मला प्रथम असं वाटत होतं की महायुतीची मतं खातील ते, एक तर हिंदुत्वाच्या प्रश्नावर खाऊ शकतील, मराठीच्या प्रश्नावर पण खाऊ शकतील, कारण शिंदेचा पण मुद्दा मराठी आणि हिंदुत्व आहे, भाजपचा हिंदुत्व आहे, त्यामुळे त्यांची मतं खातील आणि भारतीय जनता पक्षाच्या महायुतीला धोका होईल असं मला वाटत होतं. संजय ज्या वेळेला म्हणाला की हा अपशकुन आहे करणं राज ठाकरे यांचा, हा विघ्न संतोषीपणा आहे, मी त्याला विचारलं की म्हटलं अरे मला स्वतःला असं वाटतं की राज ठाकरेंमुळे भाजपचा आणि एकनाथ शिंदे यांचा तोटा होईल, त्यांची मतं ते खातील, तर तू अपशकुन विघ्न संतोषी असं म्हणून राज ठाकरेंच्या विरुद्ध का बोलतोयस? उलट तुम्ही स्वागत केलं पाहिजे, त्यांच्या दोघांची मतं ते खातायत आणि तुमची मतं शाबूत राहत आहेत, जी बेसिक आहेत, मराठा, दलित, मुसलमान, धनगर हे जे आहेत आणि ओबीसीतली काय, तर तुम्ही उलट आनंद केला पाहिजे. तो म्हणणार नाही अनिल, असं नाही होणार, राज ठाकरे हा शेवटी ठाकरे आहे आणि त्यामुळे तो शिवसेना ठाकरे गटालाच घायक घातक ठरेल. त्याचं कारण लोक दोन ठाकरेंमध्ये तुलना करतील. हो, ही गोष्ट खरी आहे. आणि म्हणजे संजयनेच माझ्या लक्षात आणून दिली. तो म्हणाला दोन ठाकरेंमध्ये तुलना केली तर राज कुठल्या कुठे पुढे जातो.
उद्धव मागे पडतो. उद्धव हा एक आळशी, ऐतखाऊ, निष्क्रिय, निर्जीव, निस्तेज, आणखीन काय मी लावायचे असेल असा, हे तो म्हणाला नाही, हे मी म्हणतोय, असा मुख्यमंत्री होता ना, दुबळा. आता तर तो कसं आमचं राज कसे टुणटुणीत दिसतात आता, खाऊन पिऊन सुखी. उद्धव असं वाटतं की सुभाष देसाई आणि ते अनिल देसाई, अनिल देसाई पण जरा तरुण दिसतो त्याच्यापेक्षा, पण यांच्यासारखं तो आता म्हातारा झाला उद्धव, अकाली म्हातारपण आलं त्याला. असा सगळा झडल्यासारखा वाटतो, पिसं झडलेला मोर कसा दिसावा नाचताना, ते किती केविलवाणं दृश्य असतं, तसं करून केविलवाणा असा उद्धव वाटतो, असा उंच उंच असं. काल त्याचं ते लोटांगणाचं चित्र जे आलंय ना, त्याच्यामध्ये तो जी ती त्याची हे दाखवली, मला एकदा असं शंका आली माहिती, हे चित्र राज ठाकरेंनीच तर नाही काढलं, इतकं सुंदर काढलेलं होतं ते, कुणी काढलं मला माहिती नाही, पण इथे आमच्या ठाण्यात ते होर्डिंगवर लावलं होतं आणि ते सगळीकडे आलं पण, लोटांगणं घालेलं लोटांगणं यांच्या पुढे. तर संजय म्हणतो तेही खरं आहे की दोन ठाकरेंच्या तुलनेमध्ये तो भाव खाऊन जाईल. Raj Thackeray will be more attractive, लोक मतं देतील. उद्धव ठाकरेपेक्षा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे समोरासमोर उभे राहिले, एक हायपोथेटिकल असं होणार नाही मला माहिती आहे, पण एकाच मतदारसंघात उद्धव आणि राज उभे राहिले, तुम्ही कोणाला मतं द्याल? उद्धवला द्याल का राजला? नव्वद टक्के लोक राज ठाकरेंना मतं देतील. हेच महाराष्ट्रात घडू शकतं आणि पंचवीस पन्नास येऊ शकतात आणि एक दबाव गट ते निर्माण करू शकतात. त्यांनी मुख्यमंत्रीपदाची भाषा करावी, पण दबाव गट म्हणून काम करण्याचं आणि जे कुठलं सरकार येईल त्या सरकारमध्ये सामील होण्याचं देखील मी फारच मोठं विधान करतोय, उद्दिष्ट ठेवावं असं मला वाटतं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.